श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिवाळी हा सण उद्यापासून सुरुवात होत आहे. आपल्या हिंदू धर्मात एक महत्त्वाचा सण म्हणजेच दिवाळी असतो. हा सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दिवाळीला दीपावली असे देखील म्हणतात. हा सण आश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला साजरा केला जातो. दिवाळीची सुरुवात वसुबारसने होते आणि त्यानंतर भाऊबीजेच्या दिवशी हा सण संपत असतो. तर या जे पाच दिवस असतात त्या पाच दिवसांमध्ये चुकूनही आपल्याला या ज्या घरामध्ये तीन भाज्या आहेत तर त्या खायच्या नाही आहेत. नाईंटी नाईन पर्सेंट लोकांना माहीत नाही. यामुळे घरातून लक्ष्मी काढता पाय घेते. देवीचा आशीर्वाद हा देवीच्या कोपामध्ये बदलतो. याबद्दलची संपूर्ण माहिती, दिवाळी कशी साजरी करावी, कधी साजरी करावी अशी संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दिवाळी वीस की एकवीस ऑक्टोबरला साजरी केली जाईल याबद्दल खूप मोठा संभ्रम आहे. तर चला मग धनत्रयोदशी, पाडवा, लक्ष्मीपूजन, वसुबारस आणि भाऊबीज या सणांच्या तारखा जाणून घेऊया. दिवाळी दोन हजार पंचवीसचे आपण वेळापत्रक बघूया. दिवाळीचा सण दरवर्षी पाच दिवस साजरा केला जातो. नरक चतुर्दशी म्हणजे छोटी दिवाळी याला म्हटलं जातं. भाऊबीजेला या सणाचा समारोप होतो. यावर्षी अमावस्या तिथी वीस ऑक्टोबरला दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि एकवीस ऑक्टोबरला संध्याकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी संपेल. त्यामुळे दिवाळीचा सण एकवीस ऑक्टोबरला साजरा केला जाईल. छोटी दिवाळी जिला नरक चतुर्दशी म्हटलं जातं, हा सण चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. नरक चतुर्दशीची तिथी एकोणावीस तारखेला दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि वीस तारखेला दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी संपेल. त्यामुळे लक्ष्मीपूजन हे एकवीस तारखेला केलं जाणार आहे. दिवाळी पाडवा हा नवरा बायकोच्या पवित्र नात्यांचा मधुर सण आहे. या दिवशी बायको नवऱ्याचे औक्षण करते, आपल्या सुखी संसारासाठी प्रार्थना करते व नवरा बायकोला पाडव्याचे गिफ्ट देतो. यंदा पाडवा बावीस ऑक्टोबरला साजरा केला जाणार आहे. भाऊबीज हा सण कार्तिक महिन्याच्या द्वितीया तिथीला साजरा केला जातो. बावीस तारखेला रात्री आठ वाजून अठरा मिनिटांनी द्वितीया तिथी सुरू होईल आणि तेवीस तारखेला रात्री दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे भाऊबीजीचा सण तेवीस तारखेला साजरा केला जाणार आहे. गोवर्धन अन्नकूट पूजा प्रतिपदा तिथीला साजरी केली जाते. प्रतिपदा तिथी एकवीस तारखेला संध्याकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस तारखेला संध्याकाळी आठ वाजून सतरा मिनिटांनी संपेल.
उद्या या तिथीनुसार बावीस तारखेला गोवर्धन सण साजरा केला जाणार आहे. त्याचबरोबर वसुबारसचा हा जो सण आहे तर तो उद्या म्हणजेच सतरा ऑक्टोबर वार शुक्रवार या दिवशी साजरा केला जाणार आहे. आणि धनत्रयोदशी हा जो सण आहे तर तो अठरा ऑक्टोबर वार शनिवार या दिवशी साजरा केला जाणार आहे. तर आपल्याला हे जे दिवाळीचे तिथी आहे तर यानुसारच दिवाळी जी आहे तर ती प्रत्येक दिवशी साजरी करायची आहे. दिवाळीचा प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. या दिवसांमध्ये तुम्ही जितकी माता लक्ष्मीची सेवा, उपासना, प्रार्थना कराल तितकं त्याचं पुण्य जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. त्यामुळे दिवाळीच्या या पाच दिवसांमध्ये रोज आपल्या घरांमध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा झाली माहिती पाहिजे, कारण माता लक्ष्मी या त्याच घरात राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होते. त्यामुळे तुम्हाला विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. या साध्या साध्या सेवा जरी तुम्ही केली तरीही तुम्हाला संपूर्ण लक्ष्मीपूजनाचं फळ जे आहे तर ते मिळेल. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही. कारण हे जे काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींना आपल्याकडनं किंवा आपल्या घरातील व्यक्तींकडनं काही चुका होतात आणि त्यामुळेच त्याचं जे पूर्ण फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. तर आता यासाठीच या दिवाळीच्या पाच दिवसांमध्ये नेमक्या कोणकोणत्या चुका आपल्याला करायच्या नाही आहेत त्याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया. तर दिवाळीच्या या पाच दिवसांमध्ये तुम्हाला काय करायचं नाही आहे तर घरामध्ये चुकूनही भांडण, कटकट, वादविवाद जे आहे तर ते करू नका. आपल्या घरामध्ये या पाच दिवसांमध्ये एखादी ओळखीची किंवा अनोळखी सुवासीन महिला आली तर तिचा मानपान हा आवर्जून करा. एखादी कुमारिका महिला आली तरी तिचा मानपान जो आहे तर तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर दिवाळीच्या या पाच दिवसांमध्ये चुकूनही आपल्याकडनं कोणाचाही अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. घरामध्ये चुकूनही नॉनव्हेज जे आहे तर ते खायचं नाही आहे, कारण बघा या तिथींला पृथ्वी तलावरची जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने जास्त प्रमाणात कार्यरत झालेली असते. आणि या दिवाळीच्या सणांमध्ये ज्यावेळेस तुम्ही काही उपाय किंवा काही सेवा करतात त्यावेळेस त्याचं पूर्ण फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. त्यामुळे चुका करणं आणि त्याचबरोबर आपण म्हणतो की मी सेवा करूनसुद्धा मला त्याचं फळ मिळत नाही, कारण ह्या सर्व गोष्टींमुळेच आपल्याला त्याचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. तर आता घरामध्ये या दिवशी तुम्हाला नेमक्या कोणकोणत्या भाज्या ज्या आहेत तर त्या खायच्या नाही. बघा, आपण घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या खातो, पण ह्या ज्या पवित्र तिथी असतात या पवित्र तिथीला ह्या भाज्या खाणं जे आहे तर ते संपूर्णपणे वर्ज्य मानलं जातं, कारण तामसिक पदार्थांमध्ये ह्या ज्या भाज्या आहेत तर त्या मोडल्या जातात आणि जर आपण ह्या भाज्या खाल्ल्या तर त्याचं जे काही वाईट दुष्परिणाम आहेत तर ते सुद्धा आपल्याला भोगावे लागत असतात. आता नॉनव्हेजचं सर्वात प्रथम आणि महत्त्वाचं सेवन चुकूनही आपल्याला आपल्या घरामध्ये दिवाळीच्या या पाच दिवसांमध्ये करायचं नाही आहे. नॉनव्हेजमध्ये मांस, मटण, मच्छी, अंडी जर तुम्हाला कोणी खाण्यासाठी बोलवलं तरीही जायचं नाही आहे किंवा स्वतःच्या घरामध्ये सुद्धा तुम्हाला नॉनव्हेज जे आहे तर ते बनवायचं नाही आहे.
त्याचबरोबर ज्यावेळेस आपण लक्ष्मीपूजन करत असतो, लक्ष्मीपूजनामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ हे देवीला अर्पण करत असतो, कारण लक्ष्मीपूजनामध्ये गोड पदार्थांना विशेष महत्त्व दिलं जातं. पण देवीला सर्वात प्रिय जो महत्त्वाचा नैवेद्य अर्पण केला जातो त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्यावरती थोडंसं मध ठेवायचं आहे आणि त्यानंतर हा नैवेद्य तुम्हाला देवीला अर्पण करायचा आहे. बघा, घरामध्ये हा जर नैवेद्य तुम्ही ज्यावेळेस देवीला अर्पण करता त्यावेळेस कोणत्याच अडचणी घरात येत नाही. धन, धान्य, सुख, शांती, समृद्धी कधीच आपल्या घरामध्ये कमी पडत नाही. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हा नैवेद्य देवीला अर्पण करू शकता. जर तुम्हाला काहीच करणं शक्य नसेल, कोणताच पदार्थ तुम्हाला बनवणं शक्य नसेल तर फक्त हा एक नैवेद्य तुम्ही अर्पण करा. त्याचबरोबर देवीला आपण वेगवेगळे पदार्थ अर्पण करतो, त्यामध्ये कांदा लसूण जर शक्य असेल तुम्हाला तर तो वर्ज्य करावा. कांदा लसूण जर आपण खाला तर त्याचेही दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात आणि कांदा लसूण जे आहे तर ते तामसिक पदार्थांमध्ये मोडला जातो आणि कांदा लसूणचं सेवन केल्यामुळे घरामध्ये अनेक प्रकारचे संकटे, दुःख आणि दारिद्र्य जे आहे तर ते येण्यासाठी सुरुवात होत असते. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत तर ते आपल्याला पाळायच्या आहे. त्यानंतर पुढची जी भाजी आहे त्यामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर वांग्याचं जे शे सेवन आहे तर ते चुकूनही या दिवाळीच्या पाच दिवसांमध्ये चुकूनही करू नका. वांगं जे आहे तर ते तामसिक पदार्थांमध्ये मोडले जातात आणि त्यामुळेच आपल्याला वांग्याचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने ह्या ज्या काही महत्त्वपूर्ण भाज्या आहेत तर त्या आपल्याला खायच्या नाही. जर शक्य असेल तर कोबीचं सेवनसुद्धा या दिवाळीमध्ये केलं जात नाही. या पाच दिवसांमध्ये कोबी जो आहे तर तो सुद्धा तुम्हाला खायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने ह्या तीन ते चार ज्या भाज्या आहेत तर त्या तुम्हाला खायच्या नाही. त्याचबरोबर दिवाळीच्या सणांमध्ये आपण काय करतो की आपले शेजारी असतात, रिलेटिव्ज असतात, त्यांच्या घरीसुद्धा आपण जात असतो. पण आपल्याबद्दल लोकांच्या मनामध्ये काय भावना आहे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे ज्या प्रकारच्या तंत्रमंत्र ह्या ज्या विद्या केल्या जातात तर त्या खाण्याच्या पदार्थातून केल्या जातात. त्यामुळे सफेद कलरची मिठाई असते तर ती शक्यतो करून कोणाच्याही घरी खाऊ नका. तर अशा पद्धतीने संपूर्ण आपण दिवाळीची माहिती बघितलेली आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.